नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Student portalला जे विद्यार्थी Dropboxमध्ये किंवा Out of school करण्यात आलेले आहे त्या विद्यार्थ्यांना शाळेच्या पटावर पुन्हा परत कसे घ्यावे याबाबत सविस्तर या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. Student portalच्या या लॉग इन पेजला आल्यानंतर आपल्या शाळेचा युडायस, पासवर्ड आणि आपल्याला जो कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचं लॉग इन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी Dropboxला आहे किंवा Out of school झालेले आहे अशा विद्यार्थ्यांना पुन्हा आपल्याला आपल्या पटावर घ्यायचे आहेत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, स्किप करू नका. या ठिकाणी पहिली जी वरती टॅब आहे स्कूल डिटेल, दुसरी आहे स्टुडंट एंट्री, तिसरी प्रमोशन, चौथी टॅब आहे अटॅच आपण ज्या विद्यार्थ्यांना करतो ती चौथी टॅब आहे आणि पाचवी टॅब आपल्याला देण्यात आलेली आहे ट्रान्सफर. या ठिकाणाहून आपल्याला हे सर्व कार्य करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला, अ, तीन नंबरची जी टॅब देण्यात आलेली आहे transfer out of school request, या ठिकाणी आपण या ड्रॉपडाऊन लिस्टमधून तीन नंबरची जी टॅब देण्यात आलेली आहे ती आपण पाहू शकतो. Transfer out of school request या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला जे Dropboxचे विद्यार्थी आहे ते या ठिकाणाहून रिकवर करता येणार आहे. या ठिकाणी काही सूचना आपल्याला देण्यात आलेली आहे, ती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि ही सूचना वाचून झाल्यानंतर त्याला आपण ओके या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सर्च बाय हे ऑप्शन, अ, सेकंड नंबरला येणार आहे, ते सर्च करून घ्यायचं आहे. युडायसने आपण सर्च करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपलं जे शैक्षणिक वर्ष आहे ते वर्ष आपल्याला त्या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जो युडायस टाकायचा आहे आपल्याच शाळेचा युडायस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, कारण की ते विद्यार्थी आपल्याच Dropboxला Out of schoolला गेलेले आहेत, म्हणून आपण आपल्याच शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकून घेणार आहोत आणि आपल्याच शाळेमधून आपल्याच कॅटलॉगला आपण त्यांना पुन्हा आपल्या पटावर घेणार आहोत. या ठिकाणी मी माझ्या शाळेचा पुन्हा युडायस नंबर टाकून घेतो.
हे एक महत्त्वाचं आहे मित्रांनो, या ठिकाणी लक्षात असू द्या. आपल्याच शाळेचा युडायस या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सर्च करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा मुख्याध्यापकांचा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर येणार आहे. त्याचं पुढचं आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ऑल करून घ्यायचं आहे आणि या दोघं ठिकाणी आपल्याला ऑल हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि फाइंड या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. फाइंड केल्यानंतर आपल्या शाळेत जेवढेही विद्यार्थी ड्रॉपबॉक्सला असतील, आउट ऑफ स्कूल आपण केलेले असतील, ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी येऊन जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, मी आउट ऑफ स्कूल केलेले किंवा ड्रॉपबॉक्सला असलेले बरेच विद्यार्थी या ठिकाणी मला दिसत आहे. या ठिकाणी बरेच विद्यार्थी आहे, म्हणून मी राईट साईडला सर्च ऑप्शन दिलेलं आहे. मी एक विद्यार्थी आपणास करून दाखवणार आहे. या सर्च बारमध्ये मी एका विद्यार्थ्याचं नाव सर्च केलेलं आहे. मला ह्या विद्यार्थ्याला पुन्हा कॅटलॉगला जोडून घ्यायचं आहे. या विद्यार्थ्याच्या नावासमोर इथं चेकबॉक्स आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याची इयत्ता सिलेक्ट करून घ्यायची आहे. ड्रॉपडाऊन लिस्ट येईल. या ठिकाणाहून त्या विद्यार्थ्याला आपण परत कोणत्या इयत्तेमध्ये दाखल करणार आहोत ती इयत्ता सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी डिव्हिजन, स्ट्रीम काय असेल ते आपल्याला सर्व सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचं आहे त्या विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. आणि या विद्यार्थ्याला आपण कधी ॲडमिशन दिलेलं आहे त्याचा डेट ऑफ ॲ ॲडमिशनची डेट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी या विद्यार्थ्याला एक मेला दाखल केलेला आहे, म्हणून मी पुन्हा हे तारीख व्यवस्थित या ठिकाणी टाकून घेत आहे आणि सेंड रिक्वेस्ट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एक पॉपअप येणार आहे. या ठिकाणी आपल्याला मेसेज आला आहे, are you sure to send student request? त्याला आपण ओके करायचं आहे. त्याच्यानंतर स्टुडंट रिक्वेस्ट सेंड सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज येणार आहे. रिक्वेस्ट सेंड करण्यात आलेली आहे. ओके करूया. ओके केल्यानंतर या ठिकाणाहून हा विद्यार्थी निघून जाणार आहे, कारण की या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट आपल्याच लॉग इनला आलेली आहे. आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्याला जी रिक्वेस्ट आलेली आहे तिला आपल्याला अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला ट्रान्सफर या टॅबला आपण जाणार आहोत आणि ट्रान्सफरला गेल्यानंतर सर्वात शेवटची जी टॅब आहे, आपण या टॅबला रिक्वेस्ट पाठवलेली आहे आणि सर्वात शेवटची जी टॅब आहे त्या ठिकाणी आपल्याला अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. त्याला आपण क्लिक करूया. अप्रुव्हल केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतात त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट या ठिकाणी आलेली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी तोच विद्यार्थी आहे का हे आपल्याला एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे. माझा हाच विद्यार्थी मी पाठवलेला आहे म्हणून अप्रुव्हल या बटनाला मी या चेकबॉक्सला मी क्लिक करून घेणार आहे. आणि या ठिकाणी अप्रुव्हल या चेकबॉक्सला क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी प्रोसेस रिक्वेस्ट असं आपल्याला एक बटन देण्यात आलेलं आहे, त्याला क्लिक करूया आणि याला आपल्या पट्ट्यावर पुन्हा आपण अटॅच करून घेणार आहोत. या ठिकाणी देखील पुन्हा कंटिन्यू करण्यासाठी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे, त्याला आपण ओके करूया. ओके केल्यानंतर हा विद्यार्थी सक्सेसफुली आपल्या पटावर आपल्या वर्गामध्ये अटॅच झालेला आहे असा आपल्याला मेसेज आलेला आहे. या ठिकाणाहून देखील तो विद्यार्थी निघून जाणार आहे. आता आपण या हा विद्यार्थी त्या इयत्तेमध्ये त्या वर्गामध्ये पटावर आला आहे का हे आपण एकदा पाहून घेऊया. स्टुडंट एंट्री तिथून आपण अपडेट करतो, त्या त्या ठिकाणाहून पण आपल्याला बघता येईल, नाहीतर आपल्याला एच एम लेवलला जाऊन स्टुडंट कॅटलॉगला जाऊन देखील आपल्याला हा विद्यार्थी पाह बघता येणार आहे. या ठिकाणी मी स्टुडंट अपडेट आहे तिथून बघून घेऊया एकदा. या ठिकाणाहून मी इयत्ता तिसरीचा वर्ग सिलेक्ट करतो, कारण की मी या विद्यार्थ्याला तिसरीमध्ये पुन्हा ॲड केलेला आहे म्हणून मी तिसरीचा वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करून घेत आहे. माझ्या या तिसरीच्या वर्गामध्ये बरेच विद्यार्थी आहे म्हणून मी या ठिकाणी राईट साईडला जे सर्च ऑप्शन दिलेले आहे तिथं सर्च करतो त्या विद्यार्थ्याला. या ठिकाणी कृष्णा नावाचा विद्यार्थी मी ॲड केला होता, तो या ठिकाणी ॲड झालेला आपल्याला दिसत आहे. याच पद्धतीने जेही विद्यार्थी आपल्याकडून चुकीने Dropboxला ओढले गेले असणार, टाकले गेले असणार किंवा आउट ऑफ स्कूल झाले असणार, अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण याच पद्धतीने आपल्या पुन्हा कॅटलॉगला परत आपल्या वर्गामध्ये आपण अटॅच करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच सर्व प्रकारच्या माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. धन्यवाद.